निमगाव इथं राजमाता जिजाऊ व बाळासाहेब ठाकरे जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर, एकशे सोळा जणांचे रक्तदान. निमगाव तालुका माळशिरस इथं स्वराज्य प्रेरिका राजमाता जिजाऊ मासाहेब व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत राबवण्यात आलेल्या या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर एम के इनामदार यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय शरद बापू मोरे, अध्यक्ष, शिवप्रसाद उद्योग समूह हे उपस्थित होते. तसेच संतोष भैया राऊत, लक्ष्मण डोईफोडे, महादेव बंडगर, रज्जाक मुलाणी, जाफर शेख, माऊली गाडे, अनिल बंदपट्टे, ॲडव्होकेट लक्ष्मण मगर, पैलवान दत्ता भैया मगर, पैलवान दत्तात्रय पांडुरंग मगर, प्रताप मगर, किरणदादा पाटील, सर्जेराव अण्णा पवार, नागनाथ मगर, भाऊसाहेब मगर, विजय धनगरे, सोमनाथ मगर, अजित पवार, सीताराम पवार, किसन पवार, गणेश पवार, विजय पवार, सचिन कदम, पप्पू मगर, लक्ष्मण बोडरे, पिंटू मगर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या सामाजिक उपक्रमाचं यशस्वी आयोजन वस्ताद गोरख पवार, शिवप्रसाद दूध संघाचे सेंटर चालक यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी सहभाग नोंदवत एकूण एकशे सोळा जणांनी रक्तदान केले. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून राजमाता जिजाऊ व बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा जपत युवकांनी सामाजिक कार्यात पुढाकार घ्यावा असं आवाहन केले. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून अशा उपक्रमांमुळे अनेकांचे प्राण वाचतात असे मत डॉक्टर इनामदार यांनी व्यक्त केले. या शिबिरामुळे परिसरात सामाजिक ऐक्य व सेवाभावाचं वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी आयोजकांचं विशेष कौतुक केले. जिल्हास्तरीय पातळीवर उल्लेखनीय ठरलेला हा उपक्रम आदर्शवत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. D S P News Live Malshiras प्रतिनिधी डॉक्टर समीर साठे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.